नमस्कार मित्रांनो, मी डिजिटल माऊली आणि आज आपण बघणार आहोत लाडकी बहीण योजनेबद्दल थोडीशी माहिती आणि बातमी. लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठी, महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आली आहे. ज्या लाडक्या बहिणींची ई केवायसी अजून पूर्ण झालेली नाही, त्यांच्यासाठी दिलासादायक अपडेट आहे. सरकारने लाडकी बहीण योजनेच्या ई केवायसीला एकतीस जानेवारीपर्यंत मुदतवाढ दिली आहे. आतापर्यंत सुमारे पंचेचाळीस लाख महिलांची ई केवायसी बाकी असल्याची माहिती समोर आली आहे. म्हणूनच सरकारकडून स्वतंत्र वेबसाईट सुरू करण्याची तयारी चालू आहे. लक्षात ठेवा, ई केवायसी पूर्ण केल्याशिवाय पुढील हप्त्याचे पैसे खात्यात जमा होणार नाहीत. म्हणून वेळ न दवडता आजच तुमची ई केवायसी पूर्ण करा आणि लाडकी बहीण योजनेचा लाभ सुरू ठेवा. अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि डिजिटल माऊली चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.